नमस्कार या व्हिडिओ मध्ये आपण सहाय्यकाने पिक पाणी कशी करावी याबाबत माहिती जाणून घेऊया मोबाईल नंबर प्रविष्ट पासवर्ड प्रविष्ट करा आपण खातेदार निवडा या पेजमध्ये आहे आपल्याला पाच पर्याय दिसतील त्यापैकी अपलोड कवलंबीत यामध्ये अपलोड न झालेली पीक पाणी आपल्याला येथे पाण्यास उपलब्ध होईल सर्वेक्षण प्रलंबित यामध्ये उर्वरित व पीक पाणी न झालेली पीक पाणी करण्यास आपल्याला येथे उपलब्ध होईल त्यानंतर अपलोड केले यामध्ये आपण अपलोड केलेली पीक पाणी आपल्याला तीन टॅबमध्ये पाण्यास उपलब्ध होईल त्यामध्ये पीक माहिती फळ माहिती व बांधावरची झाडे माहिती अशा पद्धतीने आपल्याला पाहण्यास इथे उपलब्ध होईल पुन्हा नियुक्त केले सलाटे यांनी एकदा नाकारलेली पीक पाणी आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल व सर्वेक्षण नाकारले म्हणजे सलाट्याने दोनदा नाकारलेली पीक पाणी आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल सर्वेक्षण फळगीत यामध्ये पार्शियल तसेच उर्वरित पीक पाहणी करण्यास सहाय्यग्याला उपलब्ध होईल यामध्ये अजय श्यामसुंदर खत्री या खातेदाराची पीक पाहणी करावची असल्यास संरक्षण सुरू करा यावर क्लिक करा यामध्ये आपल्याला पाच पर्याय उपलब्ध होतील कायमपण चालू पण नोंदवा पीक माहिती नोंदवा बांधावाची झाडे नोंदवा अपलोड व गावांचे खातेदारांची पीक पाहणी यापैकी पिकांची माहिती नोंदवायची असल्यास पीक माहिती नोंदवा यावर क्लिक करा खाता क्रमांक गट क्रमांक जमिनीचे एकूण क्षेत्र पोखरा आपल्याला आपोआप दिसेल तसेच हंगाम निवडा पेनिताजी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला आपोआप दिसेल त्यानंतर पिकाचा वर्ग निवडा निर्भर पिकाचा प्रकार निवडा पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनू मधून निवडा शिल्लक क्षेत्र आपल्याला येथे आपोआप दिसते जलसिंचनाचे साधन निवडा व सिंचन पद्धती निवडा लागवडीचा दिनांक कॅलेंडर मधून निवडा किमान आधारभूत किंमत योजने अंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करावायची आहे का पर्याय निवडा पुढे जा यावर क्लिक करा त्यानंतर अक्षांश रेखांश आणि अचूकता आपल्याला येथे पाहण्यास उपलब्ध होईल मीटर मध्ये येथे दर्शविला जाईल त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा लाल रंगाने दर्शविलेला अंतराचा चौकोन हिरवा झाल्यावर पिकाचा फोटो काढण्यासाठी पुढे जा या बटनवर क्लिक करावे पिकाचे दोन फोटो घेणे आवश्यक आहे त्यासाठी छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन बटन दिले आहे छायाचित्र या बटनवर क्लिक केल्यास निवडलेल्या गट क्रमांकापासूनचे अंतर दर्शविले जाईल आपण क्रमांका निवडलेल्या गट आहात कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असा मॅसेज दाखविला जाईल अशा वेळी गट क्रमांका जवळ जाऊन फोटो घेणे अनिवार्य आहे त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या छायाचित्र दोन या बटनवर क्लिक केल्यास सेम मॅसेज दाखविला जाईल पुन्हा ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या हिरव्या बाणाच्या वर क्लिक करा, करा। माहितीची पुष्टी करा या पेज वर याल खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती येथे दर्शविली जाईल ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदवलेल्या पिकाच्या माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे आपण नेटवर्क मध्ये असल्यास पीक माहिती साठवली व अपलोड झाली आहे असा मॅसेज दाखविला जाईल तसेच आपण नेटवर्क मध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही आपण नेटवर्क मध्ये आल्यानंतर पेज मधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मॅसेज दाखविला जाईल धन्यवाद